राम मंडळी, आम्ही शहरातले गावकरी. आता तुम्हाला वाटत असेल हा काय प्रकार आहे, पण सांगते ते पण एखाद्या व्हिडिओमध्ये सांगेल जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर. आज आपण पाहणार आहोत, आम्ही फ्लिपकार्टवरून हे ऑनलाईन ट्रिपॉड मागवलं होतं. आता तुम्हाला वाटत असेल हे कशासाठी, तर आता आपले कारभारी तर रोज कामाला जातात, त्यांना तर म्हणू शकत नाही की व्हिडिओ काढण्यासाठी घरी राहावं म्हणून. मग त्याच्यासाठी आम्ही हे फ्लिपकार्टवरून ट्रिपॉड तर मागवलं होतं. पण बघू आता ह्याच्यात काय निघतंय. जे त्या मोबाईलमध्ये तर लय मोठं चित्र दिसत होतं, आता हे तर एवढं एवढंच आहे. बघू ह्याच्यात काय आहे ते, कसं काय आहे ते आपण खोलून बघू आता हे. हे बघा, हे असं ट्रिपॉड आले. बघू आता, दाखवा ह्याच्यातच खाली. हे बघा, दिसायला तर केवढंसं दिसतंय आणि पॅकिंग पण किती छोटं आहे. मला तर वाटलं काय असेल काय नाही, पण बस छान आहे. हे बघा कसं खोलायचं ते दाखवते. हे असं वरती वडलं की बघा हे केवढे लांब होते. खाली ह्या अशा स्टिक आहेत, ह्या वडल्या की अशा प्रकारे सेट होते. असं ठेवलं झालं. तुम्हाला जसा व्हिडिओ काढायचा आहे तसं हे कॅप्चर करते. हे वरती इथं मोबाईल अडकवायचा आहे, ज्याप्रमाणे तुमच्या मोबाईलची साईज आहे त्याप्रमाणे इथं मोबाईल फिट करून घ्यायचा. हे असं, हे असं, हे वरती जवळ घ्या ना, इथं वरती जरा मोबाईल दाखवायला.
मोबाईल दाखवला.
इथं मोबाईल कसा बसवतो आपण ते दाखवा.
जरा.
अशा प्रकारे तुम्ही मोबाईल पण सेट करू शकता, एकदम इझी असेल. शूटिंग करायचे तर असं आडवं अशा पद्धतीने मोबाईल सेट करू शकता. उभं करायचे तर मोबाईल थोडा खाली खेचायचा आणि अशा प्रकारे तुम्ही उभं देखील शूट करू शकता व इथं फिट करण्याचं हे इथं फिट करू शकता. तर वापरायला देखील एकदम इझी आणि स्टँड पण खूप मोठे. मला वाटलं होतं आता 200 रुपये घालवले, पण 200 रुपयात काय होते काय नाही. बॉक्सची पॅकिंग तर एकदम हलकी लागत होती वापरताना, म्हणजे हातात घेताना, पण खूप छान प्रकारे भेटलं. अशा प्रकारे हे ट्रिपॉड मला फ्लिपकार्टवरती 200 रुपयाला भेटलं. त्यावेळेस माझ्याकडे जुना मोबाईल होता, त्यामध्ये जास्त काही ॲप नव्हते, त्यामुळे मी गुगलवरतीच सर्च केलं होतं. तर तिथे मला फ्लिपकार्टवरती 200 रुपयाला भेटलं. पण जेव्हा मी नवीन मोबाईल घेतला त्यामध्ये मिशो ॲप डाउनलोड केली होती, तेव्हा हे मिशोवरती काहीतरी 150 रुपयापर्यंतच अवेलेबल होतं. जर तुम्हाला हवे असेल तर मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तिथून तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्ही स्वतः देखील सर्च करू शकता. Thank you.